नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आजचा एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येत आहे. दिनविशेष आहे वाचन प्रेरणा दिन. ह्या दिवसाच्या निमित्तानं गेल्या 5 वर्षापासून माझा एक उपक्रम आहे. हा उपक्रम काय आहे हे जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ संपूर्ण पहा ही विनंती. त्यासोबतच माझे नेहमीचे व्हिडिओ आपणापर्यंत थेट पोहोचावेत म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रो, कोरोनाच्या काळामध्ये मनुष्य हा घरामध्ये कोंडून पडलेला होता आणि त्यावेळेला फक्त निसर्गामध्ये पशुपक्ष्यांना उडण्याची आणि नदी नाले यांना वाहण्याची परवानगी होती, प्राण्यांना विहार करण्याची परवानगी होती, पण मनुष्य मात्र घरामध्ये अडकून पडलेला होता. त्यावेळेलाच आमच्या एक शिक्षकी व्यवसायातील माझ्या ज्येष्ठ भगिनी प्रतिभाताई लोखंडे यांनी एक नवीन उपक्रम सुरू केला होता की आपण एक फेसबुकला पुस्तक वाचायचं आणि वाचलेल्या पुस्तकाची समीक्षा ही फेसबुकवर लिहायची. त्या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही आज म्हणजे जवळपास एक 50,000च्या पेक्षा जास्त समूह होऊन गेलेला आहे आणि त्याच समूहाची प्रेरणा घेऊन मी नंतर असं एक ठरवलं होतं किंवा एक पुस्तक कोणाला तरी गिफ्ट द्यायचं. त्या काळामध्ये बाहेर फिरायला सुद्धा परवानगी नव्हती, पण आम्ही त्या कोरोनाच्या मध्ये कर्मचारी म्हणून काम करत होतो, त्यामुळे मला मात्र बीड शहरामध्ये बाहेर फिरता येत होतं. म्हणून लोकांना घरात बसल्या बसल्या काय करावं म्हणून मी स्वतः अशा लोकांना घरपोच जाऊन पुस्तकं ही त्या ठिकाणी गिफ्ट दिली होती. आणि मग त्याच वेळेला मी असं ठरवलं होतं की वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्तानं प्रत्येकाला एक पुस्तक गिफ्ट द्यायचं. तर हे आज 2025 म्हणजे आज माझं 6वं वर्ष आहे आणि आज मी या ठिकाणी उभा आहे की 5 वर्षापूर्वी हा उपक्रम मी जिथून सुरू केला होता हे आमच्या बीड शहरापासून जवळ असलेलं धानोरा डोंगराचा परिसर आहे. याच डोंगरावर 2020 साली मी एक पुस्तक गिफ्ट दिलं होतं आणि 2020ला ज्या व्यक्तीला मी पुस्तक गिफ्ट दिलं होतं त्यापैकी एक रमेश गाडे सर आज या ठिकाणी उपस्थित आहेत. 2020ला आणि 21ला दोन्ही वर्ष मी हे मुख्याध्यापक असलेले रमेश गाडे सर आणि दुसरे माझे ट्रेकिंग मित्र अंकुश निर्मळ सर ह्या दोघांनासुद्धा 2020 आणि 21 असं सलग 2 वर्ष एक एक पुस्तक याच धानोरा डोंगरावर गिफ्ट दिलं होतं. त्यानंतर मग 2022 साली माझे दुर्ग भटकंतीमधले जे मित्र आहेत, जे धानोरा डोंगरावर नियमित येतात, असे जे मित्र आहेत श्याम दामुर्डे सर, त्याच्यानंतर आमचे चंदू आप्पा डोंगरे आणि वैजनाथ खोमणे सर, या तिघांना 2022ला मी पुस्तकं दिले होते. आणि 2023 या दिवशी अचानक माझे शिवऊर्जा प्रतिष्ठानचे जे मित्र आहेत, अध्यक्ष असलेले गाडे साहेब, की जे माझ्या दुर्ग भटकंतीमधले माझे आयकॉन आहेत, माझे आदर्श आहेत, ते योगायोगानं बीडमध्ये त्या दिवशी आले होते. आणि मग 2023ला त्यांना एक, आणि त्यावेळेला नुकतेच माझ्याकडे एक वाचनप्रेमी असलेले सुशील जोगदंड हे त्यावेळेला केंद्रप्रमुख होते पिंपळवडला, ते ओळखीचे झालेले होते, त्यांना पण एक पुस्तक मी दिलं होतं. आणि 23ला मी एक आणखी एक वेगळा उपक्रम केला होता की मित्राच्या घरी जाऊन दिवसभर पुस्तक वाचत बसणे. तर ते मी सुशील जोगदंडच्या घरी जाऊन केलं होतं की आम्ही दुपारी 12-1 वाजता मी ते पुस्तक वाचत बसलो होतो आणि 5 वाजेपर्यंत सलग 5 तास म्हणजे 15 ऑक्टोबर 2023 या दिवशी मी तिथं त्यांच्या घरी बसून त्यांच्याच लायब्ररीतले दिवसभर पुस्तक वाचून त्या लायब्ररीमध्ये ते आम्ही ते जशाला तसे लावले होते. त्यानंतर 2024 या दिवशी आमच्याकडे माझे एक उपक्रमशील मित्र आहेत अमजद शेख सर म्हणून, त्यांच्या नवीन घराची वास्तू झाली होती आणि घरामध्ये अशी एक सुंदर त्यांनी पुस्तकाला एक जागा केली, खूप पुस्तकं छान पद्धतीने मांडली. मला ते इतकं आवडलं मी ते फेसबुकला पाहिल्यानंतर. आणि मग न सांगता 2024ला 15 ऑक्टोबर 2024 म्हणजे मागच्या वर्षी मी त्यांच्या घरी त्यांना न सांगता गेलो आणि एक सुंदर असं पुस्तक मी त्यांना गिफ्ट दिलेलं आहे. तर मित्र, आज हे 2025 आहे आणि हे आज आमचा वाचन प्रेरणा दिन हा या ठिकाणी आम्ही आज साजरा करत आहोत. हे कल्याण घोलप सर, कल्याण घोलप सर माझ्या अनेक व्हिडिओमध्ये माझे व्हिडिओ बनवण्यासाठी ते मला सहकार्य करतात. त्यासोबतच सर माझे अतिशय उत्कृष्ट असे दुर्ग भटकंती मित्र आहेत, आम्ही नेहमी सोबत असतो. आणि यापूर्वी ज्यावेळेला गाडे सरांना पुस्तक दिलेलं असेल किंवा जोगदंड सरांना पुस्तक दिलेलं असेल त्यावेळेला म्हणजे घोलप सर माझ्यासोबत होते, परंतु मी त्यांना अजून पुस्तक दिलेलं नव्हतं. सरसुद्धा माझ्यासारखेच म्हणजे पुस्तकाचे संग्राहक आहे, त्यांच्यासुद्धा कडं घरी आता हळूहळू खूप प्रकारची पुस्तकं हे संग्रह झालेली आहेत. सरांचा पण एक चांगला संग्रह घरामध्ये अशी व्यवस्थित पुस्तकं लावलेली आहेत. आणि हे पुस्तक कोणाला द्यायचं हे मी आदल्या दिवशी माझ्या डोक्यामध्ये वर्षभराचं जे काही म्हणजे नियोजन झालेलं असतं की ह्या व्यक्तीकडं बरेचसे पुस्तकं आहेत किंवा यांना वाचलेले आहेत तर यांना हे पुस्तक द्यायला काही हरकत नाही, असं ज्यावेळेला माझ्या डोक्यात येतं आणि मी 24 तारखेला ही निवड जाहीर करत असतो. 24 तारखेला मी त्या संबंधित व्यक्तीला फोन करतो की सर मी तुम्हाला उद्या पुस्तक देणार आहे, आपण भेटूया. मग काल मी घोलप सरांना रात्री फोन लावला आणि सांगितले की मला सर उद्या सकाळी सकाळी आपण धानोरा डोंगरावर भेटणार आहोत. धानोरा डोंगरावर भेटण्याचं कारण एकच की माझ्या उपक्रमाला 5 वर्ष पूर्ण झाले होतं आणि आज मी या 6व्या वर्षामध्ये पदार्पण करतोय. आणखी एक गोष्ट आहे माझ्याकडे घरी, जसं महिला आल्याच्या नंतर महिला ह्या एकमेकींना म्हणजे निरोप देताना किंवा घरातून बाहेर पडताना थांब तुला कुंकू लावतो म्हणतात आणि मग ती महिला किती घाईत असू द्या ती लगेच थांबते आणि मग तिला कुंकवाचं बोट टेकवलं जातं आणि मग ती बाहेर जाते. म्हणजे एकमेकीचा एक सौहार्दपूर्ण निरोप त्या ठिकाणी असतो. पण पुरुष मंडळींचं काय, चहा पाणी घेतलं, सुपारी घेतली ते निघून जातात. मग माझ्या डोक्यात आलं की जो पुरुष माझ्याकडं पहिल्यांदा घरी येतो त्याला मी पुस्तक गिफ्ट देत असतो. म्हणजे मागील 2-3 वर्षापासून जितके पण माणसं माझ्याकडे नवीन आलेत आणि हा माझा उपक्रम 12 महिने चालू आहे. म्हणजे तुम्हाला जर कधी वाटलं की आज मला एक पुस्तक हवं आहे आणि तुम्ही पहिल्यांदा माझ्या घरी येत असाल तर आवर्जून माझ्याकडे घरी या. मी त्याला म्हणजे असं कधी बिना पुस्तकाचं पाठवत नाही, त्याला एक पुस्तक देत असतो. आज या ठिकाणी कल्याण घोलप सर उपस्थित आहेत. या दोन्ही सोन्ने सर हे आमचे अतिशय उत्कृष्ट असे ट्रेकिंग पार्टनर आहेत.
ते जर इथं भेटणार आहेत हे जर मला आज माहीत असतं तर मी आणखी एक पुस्तक नक्की सोबत आणलं असतं, पण पुढची निवड ही सोन्ने सरची आहे. मी आजच या ठिकाणी जाहीर करून टाकतो. सर खूप पायी फिरतात, अगदी धावत पळत जातात आणि अगदी म्हणजे आमचे घोलप सर त्यांना म्हणत असतात की हा माणूस 18 वर्षे वयाचा जवान आहे आणि खरंच ते त्या उपमेला सार्थ आहेत. सरांची पायी भटकंती आणि वेगवान भटकंती यासाठी सोन्ने सर आमच्या परिसरामध्ये ओळखले जातात. ते सुद्धा आज योगायोगाने या ठिकाणी आहेत. मी गाडे सर आणि सोन्ने सर यांना विनंती करतो की त्यांनी घोलप सरांना हे पुस्तक द्यावं. पुढे धन्यवाद सर. मी घोलप सरांना विनंती करतो की त्यांनी पण एक दोन शब्द बोलावे.
नमस्कार. 2022 पासून मी सरांच्या संपर्कात आलो. त्यांच्याकडं पुस्तकाचं ग्रंथालय पाहिल्यावर नंतर मला सुद्धा वाटलं की आपण सुद्धा नवीन नवीन पुस्तकं वाचायला पाहिजे आणि त्यांची प्रेरणा घेऊन मी आजपर्यंत बरेचशा पुस्तकाचा संग्रह केलेला आहे आणि कमीत कमी आठवड्याला, 2 दिवसाला, 4 दिवसाला एक पुस्तक वाचन करतो. असंच पुस्तकाचं वाचन माझ्याच्याने व्हावं. आणि सर मग हमेशा म्हणतात, सर दिवस कमी राहिलेत आणि अफाट अशी लेखन संपत्ती आहे, काव्य आहेत आणि इतक्या दिवसात आपल्याला इतकं हे सगळं वाचून काढायचं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त पुस्तक वाचा आणि वाचाल तरच वाचाल हा एक सरचा टॅग आहे. त्यामुळं धन्यवाद. सरांनी दिलेलं पुस्तक आहे ते मी जरूर लवकरात लवकर वाचून काढीन.
ठीक. यानंतर गाडे सरांना विनंती करतो की त्यांनी या उपक्रमाबद्दल एक दोन शब्द बोलावेत.
Kacharu Chambhare सर म्हणजे एक वाचन क्षेत्रातील आणि पर्यटन क्षेत्रातील
असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, खेचते द्या हां.
असं वाचन क्षेत्रातील आणि पर्यटन क्षेत्रातील एक फार मोठं उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. आज वाचन प्रेरणा दिनानिमित्त त्यांनी त्यांचे मित्र घोलप सर यांना जागरण
जागरण
जागरण नावाचं जे पुस्तक दिलेलं आहे ते पुस्तक खरोखरच एक वाचन प्रेरणेच्या समर्पकच आहे. कारण आपण म्हणतो वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल आणि जीवन एक रण आहे आणि ते रण आपण जागा राहून पूर्ण केला पाहिजे. अशाच पद्धतीचं समर्पक पुस्तक त्यांनी दिलेलं आहे. त्यांच्या उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. हे जे जागरण पुस्तक आहे हे माझे लेखक मित्र भारत सातपुते, जे लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदला शिक्षक म्हणून काम केलं, अतिशय तत्वाचा गुरुजी म्हणून मी ज्यांच्याकडे पाहिलं असे ते शिक्षक आहेत. सध्या ते सेवानिवृत्त आहेत.
हे पुस्तक म्हणजे त्यांची आत्मकथा आहे. तर हे म्हणजे घोलप सरांना देण्यामागचा पण तो माझा विचार होता की एका शिक्षकाला जर हे पुस्तक जर दिलं तर एक आपल्यातला सुद्धा एक म्हणजे आपल्यातला एक दडलेला चांगला शिक्षक आणखी म्हणजे त्याचा एक आविष्कार होईल आणि एक उभरती घेईल. भारत सातपुते सरांचं शैक्षणिकदृष्ट्या काम इतकं उत्कृष्ट आहे आणि ह्या पुस्तकाच्या माध्यमातून भारत सातपुते सर आणि घोलप सर यांचीसुद्धा ओळख होईल. सर कधीतरी बीडला सुद्धा येत असतात. दुसऱ्या वेळेला ज्या वेळेला सर बीडला येते त्यावेळेला मी आवर्जून म्हणजे घोलप सरांची आणि माझ्या मित्रपरिवाराची भारत सरांसोबत भेट घालून देणार आहे. धन्यवाद. वाचन प्रेरणा दिनाच्या सर्व मित्रपरिवाराला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. पुस्तक जर आपण वाचत गेलो तर विश्वामध्ये इतकं अफाट ज्ञान आहे, त्या ज्ञानाचा एक प्रवेशद्वार म्हणून किंवा त्याच्यातला एक छोटासा प्रवेश म्हणून ही पुस्तकाची दुनिया आहे. आणि जगामध्ये जे जे घडतं ते आपल्याला कुठं ना कुठं कुठल्या ना कुठल्या पुस्तकामध्ये नक्की वाचायला भेटलेलं असतं. म्हणून नेहमी पुस्तकं वाचावेत. त्यामुळं काय होतं की आपली एक सकारात्मक ऊर्जा प्रचंड वाढते आणि आपला देह किती पोटाचा आहे याला महत्त्व नाही, आपल्या देहामध्ये किती एनर्जी दडलेली आहे त्याच्यावर ते काम असतं. कारण फुगा किती फुगलेला आहे याच्यावर ते अवलंबूनच नसतं, तर फुग्यामध्ये जी प्रेरणा आहे त्या प्रेरणेवर त्याचा आकार ठरत असतो. आणि म्हणून खूप वाचा. वाचनासाठी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा आणि माझा हा उपक्रम असाच सुरू राहणार आहे. धन्यवाद.